नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार, जय शिवराय मित्रांनो. तर स्वागत आहे तुमचं अजून एक आपल्या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आजचे अपडेट खूपच खास आहे आणि खूप महत्त्वाचे आहे आणि सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे, गेल्या काही महिन्यापासून आपल्या महाराष्ट्रभर आपल्या धनगर समाजाच्या आरक्षण अंमलबजावणीसाठी खूप अशी मोठमोठी आंदोलनं चालू आहेत. पंढरपूर, लातूर, उस्मानाबाद, इंदापूर, बारामती, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर अशा खूप खूप मोठ्या ठि शहराच्या ठिकाणी आपल्या धनगर समाजाच्या आरक्षण अंमलबजावणीसाठी आंदोलनं चालू आहेत. कोणी जलसमाधीच्या स्टाईलने केलं, कोणी शोले स्टाईलने केलं, कोणी रस्ता रोको केलं, तर कोणी टायर पेटवून केलं. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे हे अपडेट कसे आहेत, कुठून आले आहेत, बातम्या कशा होत्या, कसा गोंधळ चालू होता. परंतु या सगळ्यांना आज शेवटी यश मिळालेलं आहे मित्रांनो. यश मिळण्या मिळाले म्हणजे पूर्णपणे मिळालेलं नाही, पण पन्नास पर्सेंट तर मिळालेलं आहे मित्रांनो. कारण एका कुटुंबामध्ये सहा लोकांचं धनगड हे जातीचं प्रमाणपत्र सापडलं होतं आणि सापडलं होतं म्हणजे कसं सापडलं होतं, ते बोगस केलं होतं म्हणून सापडलं होतं. तर हे हा एक राजकीय खेळीचा प्रकार होता आणि तो आज उघडकीस आला आणि त्या एका कुटुंबातील सहा लोकांपैकी एक जणाचं सर्टिफिकेट आज रद्द झालेलं आहे आपल्या ह्या आंदोलनामुळं. आणि अशाच प्रकारे आपल्या समाजावरती आपलं प्रेम असू द्या आणि ज्या ज्या ठिकाणी आंदोलनं चालू आहेत त्या त्या ठिकाणी अशाच प्रकारे तुम्ही एकी दाखवा, त्यामुळं आपल्याला यश लवकर मिळेल आणि आपलं एस टी आरक्षण आपल्याला आपल्या हक्काचं एस टी आरक्षण आपल्याला मिळून जाईल. तर मित्रांनो, सा आता तुम्ही म्हणाल एकाला एकाचं प्रमाणपत्र कॅन्सल झालं, रद्द झालं, बाकीचं काय? बाकीचं त्यांच्यावरती सुद्धा आत्ता प्रक्रिया चालू आहे, पण तेही आपल्याला काही दिवसामध्ये सक्सेसफुल मिळून जाईल आणि सगळ्यांची कागदपत्रं रद्द होतील आणि आपल्याला आपल्या एस टी आरक्षणाचा रस्ता मोकळा होऊन जाईल. आणि आपण इथून पुढं ज्या ज्या ठिकाणी आंदोलन चालू होतील एस टी आरक्षणाच्या हक्कासाठी, कोर्टाच्या हक्कासाठी, न्यायालयीन असो किंवा राजकीय, सामाजिक कोणत्याही हक्कासाठी आपले आंदोलन असो, त्या ठिकाणी तुम्ही लाखोच्या संख्येनं उपस्थित राहून आपल्या हक्काचं आरक्षण, कोणत्याही प्रकारचा फायदा असेल आपल्या समाजासाठी तो सगळ्यांनी मिळून घ्यावा ही सगळ्यांना विनंती आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर कृपया करून आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपण आपल्या धनगर समाजाच्या रिलेटेड सगळ्या अपडेट.